माझ्या चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत. तर बघा, मी आज इथं आखरी डाळ म्हणजे करणार आहे. तर मी कशी केली तेच आज तुम्हाला सांगणार आहे. बघा, हे नवीन हरभऱ्यांची आखरी डाळ म्हणजे बिन भज भिजवता करणे म्हणजे खूप अवघड असतं बघा. तर मी इथं म्हणजे ना बिन भिजवता बिन ओलवता हे हरभरे मी मोठ्या गिरणीवर भरडायला दिले होते बघा. मोठ्या म्हणजे ना आपली जी जात्याची जी असते ना गिरणी मोठी, तिच्यावर तिच्यावरून हे मी भरडून आणलेत न भरडता. मग त्याला आहे ना असे वारं सुटलं का नाही की असं उपणून घ्यायचं बघा. उपणून घेतलं म्हणजे काय होतं, त्याच्यातलं जे फालपट असतं ना त्याचं जे वरचं निघलेलं सालतडं ते पूर्ण सगळं बाजूला होतं आणि जी डाळ जी असते ना तीच आपल्याला फक्त खाली शिल्लक राहते बघा. तेव्हा आमच्या इकडे बघा असं वारं सुटलं ना की असली कामे ना म्हणजे खूप पटापटा केली जातात, कारण वाऱ्याशिवाय असली कामं होतच नाही. तर त्यामुळं हात म्हणजे आपण जेवण जरी आम्ही करत असलो ना तरी असल्या कामाला मला ना म्हणजे उठून पळावं लागतं, कारण वारं खूप महत्त्वाचं असतं अशा कामांना. आता जास्त वारं सुटलेलं आहे त्यामुळे ना मी खाली बसूनच करते, कारण पाठीमागं जे त्याचं चालतडं जे उडून जाते ना ते शेळ्यांना खा म्हणजे चाऱ्यासाठी उपयोग येतं, खातात त्या चांगल्या आणि पौष्टिक असतं ते पण. तर मी तर मी पूर्ण सगळी डाळ बघा अशी उपणून घेतली, कारण उपणून घेताना काय होतं, वारं पण खूप भरपूर जर असेल ना तर त्याला पण म्हणजे ना स्लोलीच हळूहळूच उपणावं लागतं, नाहीतर डाळसुद्धा आहे ना वाऱ्याने म्हणजे बाजूला होते, म्हणजे त्या खाली त्या फालपटात जायला लागते, नासाडी पण होते. त्यामुळे ना खूप हळूहळू ह्याला पण म्हणजे असं उपणावं लागतं. आत्या पण आल्यात बघा इथं थोड्याशा मदतीला, त्यांना पण काय बसू वाटत नाही, सून काय म्हणजे करत असेल तर त्यांना पण लगेच यावंसं वाटतं बघा. त्यांचं पण वय आता खूप भरपूर झालेलं आहे, पण म्हणतात ना जुनी लोकं हा खरंच. मग त्या पण तिथं मला काहीतरी थोडं सारा म्हणजे सारं सारा सारे असे करू लागत होत्या. मग भरपूर म्हणजे छान डाळ आली होती अशा म्हणत होत्या, छान झाली, फक्त थोडंफार असे डोळबीळ आलेले. आता आत्या काहीतरी बोलत होत्या बघा, त्यांना खूप गप्पा लागतात मारायला, म्हणजे आम्हाला पण छान वाटतं, करमून जातं अगदी त्या असल्या काही असल्या म्हणजे अशा गप्पा मारायला. कसं काम होतं ना ते आम्हाला पण कळत नाही बघा, त्या कारण गप्पाच त्यांना एवढा लागतात बघा. आणि सांगतात पण बघा व्यवस्थित सगळं. मी त्यांच्याच हाताखाली शिकलेले सगळं असं काम, म्हणजे कसं म्हणजे कसं व्यवस्थित करायचं, कोणती गोष्ट चांगली वाईट हे सगळं त्यांना त्यांच्याकडूनच मी शिकलेली आहे. तर बघा डाळ पण छान झालेली आहे. आता काय डबल काय परत उपणायची गरज नाही आहे. जर आम्ही जर गरज असेल ना, जर वारं कमी असेल ना तर हे आम्हाला दोनदा तीनदा म्हणलं तरी आम्हाला असं म्हणजे वर करून असं उपणावं लागतं. पण यावेळेस वारं भरपूर असल्यामुळं पहिल्यांदाच म्हणजे पहिल्याच ह्याच्यात असं चांगलं उपणून झालेलं आहे, मस्त छान डाळ आलेली आहे. आता ह्याचं आता फक्त आता डोळं निवडायचं बाकी, आता डोळे निवडले जातील बघा याच्यातले. आता हे भरून घ्यावं लागेल कारण पाऊस वरून कधी येईल ते सांगता येत नाही बघा. आणि क कसं होतं पा म्हणजे ना हे हरभरे आहेत ना आपण जे बिन ह्याचे करतो ना बिन भिजवता अशी आक असं आखरी डाळ ती बघा म्हणजे अशी चवीला छान लागते. आणि आपण जे म्हणतो ना बिना पॉलिशची डाळ ती हीच बघा बिना पॉलिशची डाळ म्हणजे न भिजवता ही केलेली डाळ असते बिना पॉलिशची. ती बघा अशी तिचा कलर असा आपल्याला पिवळा दिसत नाही पण असा पांढरा दिसतो बघा, असा पांढरसर दिसतो, कारण तो आपण ते अख्खे भरा म्हणजे असे भरडलेले असतात ना बिना ओलवता त्यामुळं. तर आता ह्या बुसकटांचा वापर बघा आता ह्या शेरडांसाठी, आता शेरडा हा खात्यात बघा, त्यांना पण हे खूप आवडतं चारा. आता डाळ बघा अशी झाली आहे मस्त छान झालेली, डोळ मग तसे बऱ्यापैकी आलेत. आता म म्हणजे कसं आता डोळांचं काय होतं ते येतातच, कसं काही जरी तुम्ही केलं ना तरी ते येताच येतातच. आता ते निवडावं लागतील बघा, ते आता असे असं काळं टलपर असतं वर त्यांना ते एखादं राहिलेलं असतं ते आपल्याला डाळ बघलं वाज बाजूला काढायची आणि जे राहिलेले आहे ते करायचे बघा. आत्यांना तर कसला दमच नसतो, लगेचच बसले पण येतात निवडायला, त्यांची थोडीफार निवडून पण झाली बघा. असे सेपरेट ते डाळ बाजूला काढली जाते आणि त्यातली हिरवी पण डाळ. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला?